TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. माननीय नामदार श्री एकनाथ शिंदे साहेब, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या सहकार्याने आणि श्री विजय बापू शिवतारे, माजी राज्यमंत्री यांच्या विशेष प्रयत्नातून आणि माजी सरपंच श्री मच्छिंद्र दगडे यांच्या पाठपुराव्यातून 1 कोटी 30 लाख रुपयांच्या विविध विकास कामांचे उंड्री पिसोळी कोंढवा बुद्रुक शिवरस्त्याचं लोकार्पण आणि पिसोळी येथील विविध विकास कामांचे उद्घाटन सोहळा आज माजी राज्यमंत्री विजय बापू शिवतारे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्या स्वातीताई टकले, माजी सरपंच मच्छिंद्र दगडे, युवा नेते राजेंद्र भिंताडे, माजी सरपंच स्नेहलताई दगडे, माजी सरपंच सुभाष बापू टकले, माजी सरपंच किरण एपरे पाटील, माजी उपसरपंच दीपक धावडे, माजी सदस्य मारुती दगडे, माजी उपसरपंच वसंत कड, दादासो कड, जयश्री पुणेकर, प्रज्ञाताई दगडे, गौरीताई फुलावरे, सामाजिक कार्यकर्ते देविदास मासाळ, महादेव मासाळ, मोरेश्वर धावडे, राहुल भिंताडे, बाळासाहेब माळवदकर, महादेव भोसले, ज्ञानेश्वर कामठे, राजेंद्र लोणकर, पांडुरंग अवताडे तसेच परिसरातील अनेक ग्रामस्थ आणि सोसायटीमधील नागरिक उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.